श्री गणेश रहिवासी सेवा मंडळाद्वारे मागील 29 वर्षांपासून मोठ्या भक्तिभावाने गणेश उत्सव साजरा केला जातो, ज्यामध्ये मोठ्या संख्येने सर्व जाती धर्मातील लोक सहभाग घेत असतात. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व मुख्य आधारस्तंभ अशोक पाटील हे नेहमीच आणि वेळोवेळी मंडळाच्या मागे भक्कमपणे उभे असतात. आज मंडळाच्या माध्यमातून सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील उपस्थित होते. आलेले सर्व भक्तगण, महिला, पुरुष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे देवाला अर्पण करण्यात आलेली शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मोठ्या प्रमाणात सर्वांच्या उपस्थितीत महाआरती पार पडली. यावेळी ऐरोली सेक्टर 4 येथील संत ज्ञानेश्वरी भजन मंडळातर्फे भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अशोक पाटील यांनी यावेळी त्यांचा सत्कार केला. पत्रकारांशी बोलताना माजी नगरसेवक अशोक पाटील यांनी सांगितले की मागील 29 वर्षांपासून गणेशोत्सव ते अनंत चतुर्थीपर्यंत आयोजित सर्व कार्यक्रमात प्रभागातील विविध जाती धर्माचे लोक सहभाग घेत असतात. यावेळी त्यांनी व माजी नगरसेविका संगीता पाटील यांनी बाप्पासमोर सर्वांच्या सुखसमाधानाचे साकडे घातले. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वात नेहमीच त्यांनी प्रभागातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलाय. गणेश नाईक यांच्या नेतृत्वात काम करताना नेहमीच त्यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान तसेच तळागाळातील लोकांना मदतीचा हात दिला जातोय.
आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
श्री गणेश रहिवासी सेवा मंडळाच्या माध्यमातून गेली 29 वर्ष या विभागामध्ये मंडळाची स्थापना होऊन सर्व जाती धर्मातल्या लोकांच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्व सोसायटीचे पदाधिकारी असतील, रहिवासी असतील, यांच्या माध्यमातून आम्ही गेली 29 वर्ष या गणेशोत्सव हा साजरा करत असतो. गणेश उत्सवापासून ते अनंत चतुर्थीपर्यंत 10 दिवस या ठिकाणी सर्व धर्म समभावाची लोक अतिशय गुण्या गोविंदानं, आनंदानं, भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असतात आणि आपलं या सेक्टर 15च्या राजाला आपलं मागणं आणि साकडं घालत असतात. मी सर्वप्रथम या गणरायाच्या चरणी प्रार्थना करेन की माझ्या विभागातील सर्व रहिवासी बंधू आणि भगिनींचं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि त्यांच्या असणाऱ्या सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरता मी गणराय चरणी मी आणि या ठिकाणच्या नगरसेविका संगीता पाटील यांनी आम्ही सहकुटुंब या ठिकाणी साकडं घातलेलं आहे की या ठिकाणी प्रत्येक नागरिक, प्रत्येक घटक, प्रत्येक रहिवासी अतिशय आनंदामध्ये, गुण्या गोविंदामध्ये या ठिकाणी राहायला पाहिजे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं वातावरण असलं पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री त्यांच्या माध्यमातून या विभागातील असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो. या ठिकाणी या मंडळाचे माझे सहकारी राजेंद्र ऋषी असतील, या ठिकाणी माझ्या मंडळाचे सहकारी नामदेव कुंभार, सदानंदजी दरेकर, त्याचबरोबर या ठिकाणी हरीशजी पुजारी, संतोषजी वाया, किसनजी शिंदे आणि सर्व प्रसादजी शिंदे, इतर सर्व माझे प्रमुख सहकारी यांच्या माध्यमातून आम्ही मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हा साजरा सण करत असतो. आणि खरं पाहिलं तर आपण पाहताय की आपल्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत या सर्व पर्यावरण पोषक किंवा अन्य काही लहान मुलांकरता चित्रकला स्पर्धा असो, विविध धार्मिक जे कार्यक्रम असतात, सण असतात महिलांकरता, या ठिकाणी अनेक वेगवेगळे उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवत असतो. आणि खरं पाहिलं तर अतिशय आम्हाला आनंद होतोय की आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय नाईक साहेबांनी दिलेली शिकवण आहे, तुम्ही ज्येष्ठांचा सन्मान करा, प्रत्येकाला येणाऱ्या व्यक्तीला मग तळागाळात सर्व सन्माननीय व्यक्तींना आपण सन्मानित करा. अशा पद्धतीचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला जी शिकवण दिली आहे त्या शिकवण आम्ही सातत्याने पुढे नेतोय. आणि मला आनंद आहे या गणरायाची सेवा करण्यामध्ये आम्हाला सातत्यानं फार रहस्य आहे आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही 10 दिवस हे घालवत असतो. कधी 10 दिवस निघून जातात हे देखील आम्हाला कळत नाही. त्यामुळं आम्ही मनापासून गणरायाची सेवा आम्ही मनोभावी करत असतो.